मित्र हो नमस्कार. महाबळेश्वर सिरीजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण चाललो आहोत महाबळेश्वर मार्केटपासनं अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणखी एक पॉईंटला भेट द्यायला. या पॉईंटचं नाव आहे Mumbai Point, अर्थात sunset point. बस स्थानकापासनं साधारण तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या पॉईंटला पर्यटक आवर्जून भेट देतात. संध्याकाळचं इथलं वातावरण अगदी खूपच प्रसन्न असतं. मावळतीला चाललेल्या सूर्याचं हे एक विहंगम दृश्य. मित्रांनो, आपण आता आलो आहोत सनसेट पॉईंटला. या सनसेट पॉईंटला बॉम्बे पॉईंट असंही म्हणतात. महाबळेश्वरमधील हा सूर्यास्त पॉईंट. तुम्हाला सूर्य दिसतोय माझ्या मागे. लवकरच सूर्यास्त होणार आहे. तर हे मनोहर दृश्य टिपण्यासाठी मी आलो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सूर्यास्ताचं विहंगम दृश्य नक्की पाहायला मिळेल. सूर्यास्ताचं मनोहर दृश्य पाहण्यासाठी येथे एक चौथरा उभारण्यात आलेला आहे आणि या चौथऱ्यावरच उभं राहून सर्व पर्यटक हा आनंदाचा क्षण आपल्या कॅमेऱ्यात टिपतात आणि डोळ्यात साठवतात. या पॉईंटला खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात. सूर्यास्ताचे सुंदर दृश्य बघत पर्यटक इथे चहा नाश्त्याचा सुद्धा आनंद घेतात.
चेअर आहे ना इथे बाबा, मम्मीच्या बाजूला.
मॅगी प्लेट आणू, प्लेट आणायचं.
मैगी गरम कांदा भजी है, कौन भजी है, मैगी आ जाओ सर. बड़े वाला अदरक वाला चाय मिलेगा, कड़क चाय.
तोंडात बोट आता नाही घेणार. तोंडात आत्या नका घेऊ, तोंडात बोट घातलं यानं. अण्णांकडे बघून हाय कर.
हाय.
अण्णांकडे बघून हाय कर की.
हाय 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 हाय.
मुंबई पॉईंटवरील हे सुंदर असं सूर्यास्त दर्शन झाल्यानंतर येथून जवळच असणाऱ्या महाबळेश्वर मार्केटमध्ये आम्ही फेरफटका मारण्यासाठी आलो. या मार्केटमध्ये फिरण्याची सुद्धा एक वेगळीच मजा असते मित्रांनो. या मार्केटमध्ये अनेक प्रकारची दुकानं आपल्याला पाहायला मिळतात. येथील वेगवेगळ्या प्रकारचे भाजलेले चणे फुटाणे तसेच चिक्की व फज खूपच प्रसिद्ध आहे. चला तर मित्रांनो, वेळ झाली आता आपला निरोप घेण्याची. या मार्केटमध्ये फिरून आम्ही आता रिसॉर्टवर परत जाणार आहोत. माझ्या या महाबळेश्वर सिरीजचा पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका, ज्यामध्ये आपल्याला दर्शन होणार आहे श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील पंचगंगा आणि इतर मंदिरांचं. मित्र हो, पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.